मी मात्र ओबीसीत आरक्षण मराठ्यांचं घेतल्याशिवाय मागं नाही हटू शकत.
येत्या विधानसभेमध्ये असं चित्र दिसेल का, तिसरी आघाडी म्हणून तुम्ही आणि वंचित एकत्र?
का नाही होऊ शकणार? जर यांनी मराठ्यांना न्यायच नाही दिला तर होऊ शकत. मोदी साहेबांनी सात आठ गोधाड्या आणल्यात. मोदी साहेब इथंच झोपाला आता सध्या सात आठ गोधाड्या आणल्यात, पडत सकाळी उठले सुरू. आपले हो ना सात उपमुख्यमंत्री, काय फरक पडलाय का? सगळ्या जातीचं एक, आपण आपल्या जातीला न्याय द्यायचा.
मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आज हिंगोलीमध्ये आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत सध्या मुंबई तकवरती. दादा, आठ तारखेला तुमची बीडमध्ये एक मोठी सभा होणार होती, मात्र ती कॅन्सल झाली, नेमकं कारण काय?
आणि तिथं तयारी नाही. मी परवा जाऊन पाहणी केली, कारण दोन दोन अडीच अडीच महिने आम्ही एकशे सत्तर एकरमध्ये कार्यक्रम अंतरवाली लढलो, तरी पण समाजाचे हाल झाले. दीड ते दोनच करोड मराठा समाज आला होता, तरी पण एवढे हाल झाले. पण माझ्या समाजानं काय हाल झाले कधी सांगितलं नाही, कारण स्वतःच्या न्या लेकराच्या न्यायासाठीचा तो संघर्ष होता. त्यांनी नाही सांगितलं. पन्नास हजार स्वयंसेवक होते आमचे तिथं, चटणीला पुरले नाही आम्हाला. ती कोणच्या कोपऱ्याला होते आम्हाला सापडले सुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी हात सुजलेले, कोणाच्या पाय सुजलेले असे होते. कारण लोटालोटी गर्दी, ती गर्दी पांगवणं खूप त्रास झाला त्याच्यात. आमचे ड्रोन ऊसात पडलेले आणखी सापडले नाहीत, इतकी गर्दी होती. आणि इथं तर सहा करोड मराठा समाज येणार आहे, नऊशे एकरवरती. त्याची साफसफाई आहे, तिथल्या सुखसुविधा आहेत, तिथं अनेक अडचणी होत्या. ज्यावेळेस आम्ही मार्च एप्रिलमध्ये बैठक घेतली त्यावेळेस पाण्याचा आजूबाजूला विषय होता, परंतु मधल्या दोन महिन्याच्या दोन महिने जो कडक उन्हाळा गेला त्यात ते पाणीही कमी झालं. अनेक त्यांच्या पुढे अडचणी होत्या. त्यांना मी सांगताना सांगितलं होतं दोन अडीच महिन्यापूर्वी की तुम्ही तयारीला लवकर लागा, बैठक घेऊन सांगितलं होतं. परंतु काही कारणानं त्यांच्याकडून मागं पुढं झालं असेल ते, कारण त्यांनाही दोष द्यायचा नाही, कारण ते आपलेच बांधव आहेत. स्थगित केला आहे आठ जूनचा कार्यक्रम. आजच त्यांनी पत्रकार परिषद घेतली बीडच्या मराठा बांधवांनी, पुढं ढकलला आहे. पुढची तारीख लवकरच मराठा समाजाला कळेल. पण मात्र एक खरं आहे की आठ जूनला नारायणगडावरती होणारी सभा आता पुढं ढकलण्यात आलेली, कारण त्याचं कारण बी तसंच आहे, तिथं काहीच तयारी नाही असं माहीत असतानाही मी जर समाजाला सांगितलं असतं, समाज मला उद्या म्हणला असता, तुम्हाला माहीत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं, खूप हाल समाजाचे झालेत. कारण समाज तरफडायला नको आहे, लक्षात घ्या. मला माझा समाज महत्त्वाचा आहे. एवढा मोठा समाज एकत्र आला आहे आणि तरफडला नाही पाहिजे, कारण माझ्या समाजाने आत्तापर्यंत हाल सहन केले आहेत, पुढे ते नको आहे आता, म्हणून ते पुढं ढकलला आहे कार्यक्रम आणि चार पावलं मागं सरकलेत, आणखीन जोमाला लागतील, पुढची तारीख ठरल.
तुम्ही कार्यक्रम पुढे ढकललाय, मात्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढची रणनीती ठरणार आहे आरक्षणासंदर्भातली की राजकीय काहीतरी पुढं तुम्ही घोषणा करणार आहात?
नाही नाही त्या गडावरून कधीच नाही करणार ना. गडावरचा काय समज, गडावर फक्त सगळे सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे, ही कायदा पारित करण्यासाठीची ती सभा होती, बाकीच्यासाठी नाही. कारण मी जे बोलतो तेच करतो, कारण तिथं समाज एकवटणार होता स्वतःच्या लेकराला आरक्षण मिळण्यासाठी, बाकीचं नाही. बाकीचे दुसरे व्यासपीठ आहेत ना भरपूर, भूमिका घ्यायला. आणि भूमिकेच काय मी स्पष्टच सांगितलेलं आहे, मला राजकारणात जायचंच नाही, मला त्या वाटेवर ढकलायचा प्रयत्न सरकारनं करायचा पण नाही, कारण तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं, राजकारणात सुद्धा हलक्यात नाही घ्यायचं. मी त्यांना आधीच सांगितलेलं, मला नाही जायचं तिकडं, सगळ्या स्वैराची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा, मला नाही जायचं राजकारणात, माझ्या समाजाला सुद्धा नाही जायचं, नाही गरज आम्हाला त्या राजकारणाची. पण नाही दिलं तर मग मात्र मी ठासून सांगितलेलं आहे, लोकसभेत आम्ही नव्हतो, विधानसभेत मात्र मग मराठा मैदानात राहणार.
जरांगे पाटील स्वतः मैदानात उतरतील का?
नाही, समाजाला सत्ता देण्यासाठी मी त्यात नसणार. मला सत्तेत नाही जायचं, राजकारणात नाही जायचं, माझा विश्वास नाही त्याच्यावर. माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे. या जनचळवळीनंच सत्तर वर्षात न मिळणारं मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे, एवढी ताकद जनचळवळीची. मला त्यात नाही जायचं, पण समाजाला देणारा बनवायचं, मागणारा नको आता.
देसाई म्हणतायत की निवडणुका संपल्याच्या नंतर आम्ही तुमची भेट घेऊ, सरकारनं आरक्षणासाठी नेमकं काय केलंय ते आम्ही जरांगे पाटलांना सांगू.
नाही, आम्ही कधी अविश्वास दाखवला आहे? कधीच नाही. शंभूराजे साहेबांनाही माहिती, आम्ही आज अविश्वास दाखवलेलाच नाही. आमचा विषय सगळ्या स्वराच्या अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच या कायद्यामध्ये, आम्हाला बाकीचं काहीच नाही आहे ना. याच्यावरती ते चर्चा करतील आणि आमचे दार खुले आहेत. आम्ही कुठं म्हणलो, आता हे नोंदी निघायला लागल्यात, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, समाजानेही मोठं आंदोलन उभा केलं, दहा टक्के मिळालं पण टिकलं नाही, ते टिकणार सुद्धा नाही, कारण ती मराठ्यांची मागणीच नव्हती. आम्ही त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं की नको आम्हाला, हे टिकणार नाही, आमचं आहे ते हक्काचं द्या आम्हाला, आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे. शंभूराजे साहेब कधी आले आम्ही चर्चेला तयार आहोत, पण मी मात्र ओबीसीत आरक्षण मराठ्यांचं घेतल्याशिवाय मागं नाही हटू शकत.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की आमचं लोकसभेला जरी आमची युती झाली नाहीये, मात्र आम्ही विधानसभेला एकत्र दिसू, आमची युती होणार आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणालेत. तुम्हाला काय म्हणायचं?
कधी कधी म्हणले?
एका माध्यम एका माध्यमाशी बोलताना ते आज म्हणाले.
बरं बरं आज नाही नाही मी तर मागच सांगितलंय. हे बघा, राज्यातल्या लई जणाला दुःख नाही, दलित बांधव, मुस्लिम बांधव, बारा बलुतेदार आणि मराठा, हे पोरगा असं आहे म्हणजे मी की हे यांना सत्तेत घालीन, आणि माझं ते स्वप्न आहे. जाऊ द्या ना गोरगरिबाला सत्तेत. दलित बांधवांचं त्यांचे प्रश्न आहेत भरपूर, ते सुटतील, मुस्लिमांचे प्रश्न सुटतील, हे नाही सोडू शकत असे. हे फक्त जवळ घेणार, सगळ्या जातींना बोलणार, आम्ही तुमच्यासोबत आहेत, याचं ऐकू नका त्याचं ऐकू नका, पण त्यांना देणारा बनू शकतो तर मराठाच, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. मुस्लिमांनाही न्याय देऊ शकतो मराठा, धनगर बांधवांनाही देऊ शकतो, आणि मराठी मराठ्यांनाही न्याय मिळवून घेऊ शकतात, दलित बांधवांना देऊ शकतात. बारा बलुतेदारांचा लय साधा प्रश्न आहे. एका सहसचिवांनी जरी निर्देश केले तरीही त्यांचा वेगळा प्रवर्ग होऊ शकतो, पण नाही करत.
येत्या विधानसभेमध्ये असं चित्र दिसेल का, तिसरी आघाडी म्हणून तुम्ही आणि वंचित एकत्र?
का नाही होऊ शकणार? जर यांनी मराठ्यांना न्यायच नाही दिला तर होऊ शकतो.
काही होऊ शकतं मराठ्यांनी मनावर घेतल्यावर. आता नाही का नुसतं मराठी एकच झाले, कोणाला पाडा नाही म्हणले, याला निवडून आणा नाही म्हणले, फक्त पाडा म्हणले, एवढंच फजिती झाली, नुसते पाडा एका शब्दावर. मोदी साहेबांनी सात आठ गोधाड्या आणल्यात. मोदी साहेब इथंच झोपाला आता सध्या, सात आठ गोधाड्या आणल्यात, पडत सकाळी उठले सुरू. हे डर आहे मराठ्यांचा, सोपं नाहीये. आणि आता तर मराठा दलित बांधव त्यांच्या समाजाच्या न्यायासाठी, मुस्लिम बांधव त्यांच्या लेकरांना न्याय देण्यासाठी, बारा बलुतेदार लिंगायत समाज हे जर एकत्र आले ना, शिटत नाही राहिले यांना, यांना मग तिकडे जावं लागेल. आसाममधून दहीघाण, कॅनडातून दहीघाण, इकडून गोव्याकडून इकडून गोळा करत, असे गोळा करून सरकार बांधला. इथं तर काही येतच नाही मग एक बी, कारण सगळ्यात मोठ्या जातीच आम्ही येत. आणि त्यात जर धनगर बांधव आला त्यांच्या लेकराला न्याय देण्यासाठी, त्यांना जर वाटत असेल आपल्या लेकराला न्याय द्यायचा, मोदी साहेब देऊ शकत नाही, मग तर शिटत नाही निघत. मग तर गोरगरिबाची सत्ता देणारं बना सगळ्यांनी आणि बिनधास्त घ्या, जातीवाद बी कमी होईल सगळ्या जातीचं सरकार बनल्यामुळं. हो ना, त्यांनी दोन उपमुख्यमंत्री बनलेले आहेत राव आता, एक तर सत्तर हजार कोटीवालाच आहे त्याच्यात, दोन बनलेले आपले हो ना सात उपमुख्यमंत्री, काय फरक पडलाय का? सगळ्या जातीचं एक, आपण आपल्या जातीला न्याय द्यायचा. मुसलमानाचा एक उपमुख्यमंत्री, दलिताचा एक, लिंगायताचा एक उपमुख्यमंत्री, बारा बलुतेदारांचं एक, मराठ्याचं एक, हो ना, घेऊन त्या समुद्रात त्यांना जायचा, तिकडे जाऊ आम्ही सह्याला. काय फरक पडला का? गोरगरीब देणारा बनू नाही का? शेतकऱ्यांचा एखादा उपमुख्यमंत्री होते, ते कापसाला सोयाबीनला भाव देते, त्यांची कर्जमाफी करून घेते, परत त्यांचा पीक विमा आहे ना, सगळेच काम होते ना सगळ्यात. काहीच्या कांद्याला भाव नाही नाशिकवाल्याच्या, त्याच्या कांद्याला जरा डबल भाव देऊ, त्यांना कांदे खायला लागते आत गेल्यावर, सगळ्याला नाही मिळेल ना.
जरांगे पाटील किती जागा लढणार युती जर झाली?
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्ण सगळ्या जाती धर्माचे लोक उभा करणार. मी त्याच्यात जाणार नाही, गोरगरिबांना देणारा बनवणार. गोरगरिबाच्या जातीवर लढण्यात आलाय. खरं सांगतो तुम्हाला, मराठ्यासारखेच हाल मुसलमानाचे. आणि आम्हाला उगाच सांगितलंय हे तुमचा विरोधक आहे ते तुमचा विरोधक आहे. सत्ता परिवर्तन करायचं, धर्म परिवर्तन नाही करायचं मला. मी माझं मला माझ्या जातीचा स्वाभिमान आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे. मी हिंदू आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे, तो असलाच पाहिजे. मुस्लिमांना मुस्लिमांच्या धर्माचा स्वाभिमान असलाच पाहिजे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला असला पाहिजे. बौद्ध धर्माचा बौद्धांना असलाच पाहिजे. आपण आपल्या धर्माचा स्वाभिमान असला पाहिजे. मला माझ्या धर्माचा आहे, मी माझा धर्माचा स्वाभिमान नाही सोडू शकत. परंतु याचा अर्थ असा नाही की तुमचे लेकरं बी उपाशी नाही मेले पाहिजे. आपण देणारे बना, सत्ता परिवर्तन करा ना. कोणाच्या मागं पळायची गरज नाही. केस झाली की त्यांना फोन लावावा लागतो, साहेब आमच्यावर केस झाली तेवढं बघता का साहेब काय ऐकत नाही. आणि आपण सत्तेत नाही. शेतकरी म्हणतो कर्जमाफी व्हायना, सत्तेत जाणार सगळे. तुम्हीच देणारे बना, मागणारे बनू नका. न्याय मिळणार तुम्हाला शंभर टक्के. आणि यांच्या डोक्यात हेच आहे, हे पोट इतकं बेकार आहे म्हणतात, हे गोरगरीब जातीला देणारं बनू शकतं. आणि शंभर टक्के यांनी जर माझं आरक्षणाचं काम नाही केलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणार आहे. हा हो द्या दलित बांधवांचा न्याय मिळू द्या त्यांना पण, मुस्लिमांना मिळू द्या, बारा बलुतेदारांना मिळू द्या, रजपूत बी वंचित आहे. आता मोठ्या जातीच संपायला निघाले देशातले. वाय सगळे एक धनगर बांधवांना तर आत्ता आहे ताजं त्यांच्या समोर उदाहरण आहे. त्यांना लेकराला न्याय द्यायचा असला तर येते सोबत, नसेल द्यायचा तर नाही यायचे. माझीच एकटीच पन्नास पंचावन्न टक्के जाती, त्याच्यात मुस्लिम दलित बारा बलुतेदार आला, झाले सत्ताधारी आहे.
एक शेवटचा प्रश्न, बीडमध्ये जातीय समीकरणाची झालर घातली जाते का निवडणुकीमध्ये?
काय झालंय
बीडच्या निवडणुकीमध्ये जा-, जातीय जातीय, अ, समीकरणाची झालर घातली जाते का? काय वाटतं तुम्हाला?
आता? काय करावं त्याला? आम्ही आम्ही तर काय जातीवाद केला नाही. मी तर कधीच म्हणलं नाही महायुतीला पाडा, महाविकास आघाडीला पाडा, अपक्षाला पाडा. माझा समाजही नाही म्हणला. आम्ही फक्त माझ्या बघत होतो, कोणाचं काय चाललंय कोणाचं चाललंय ते मनानेच म्हणतात. मराठा ओबीसी वाद आहे. आताच मी सांगितलं बांधवाला आपल्या, तुम्हालाही सांगतो, मराठाचा उमेदवारच कोण आहे बीडमध्ये मराठा ओबीसी वाद व्हायला? बजरंग सोनवणे निवडून आला तरी ओबीसीचा, पंकजा मुंडे निवडून आले तरी ओबीसीचे, मराठ्याने कोणाला मतदान केलं तरी ओबीसीच निवडून येणार आहे. आमचं कम धोरण वाजवायला लागले मधीच. घेणं देण्याचा माझा मराठा बदनाम, येणं नाही देणं नाही, विरोध नाही करू तरी जातीवाद आम्ही करतो. टीका टिंगल तुम्ही करणार आमच्या आंदोलनाची, तरी आम्हाला जातीवाद मानणार. मला सांगा, एका प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे त्यांच्याकडून. मराठा जर जातीवादी असता तर गोपीनाथ मुंडे साहेबांना इतकेच मराठी निवडून दिलं असतं का? त्यांच्या मुलीला दोनदा खासदार केलं असतं का? त्यांच्या पुतण्याला आमदार केलं असतं का? एक लाख चार हजार मतदार नुसता पळली ती एकट्या. त्यांच्या दुसऱ्या मुलीला आमदार केलं असतं का मराठी? मराठा जर जातीवाद असता तर केसर काकू क्षीरसागरांना तीनदा खासदार केलं असतं का मराठीने? त्यांच्या पोराला तीनदा आमदार केलं असतं का जेता क्षीरसागरांना? दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन बबन ढाकणे निवडून आले असते बीडमधून? मराठी जर जातीवादी असते तर. मराठा कुठं जातीवादी आहे? मराठा जातीवादी असतात सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच नसते, मनोहर जोशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री झालेच नसते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेच नसते. मराठा जातीवादी कुठे आहे? ए आर अंतुले साहेब झालेच नसते, नाईक साहेब सुद्धा झालेच नसते. मराठा कुठं जातीवादी आहे? पण आता ही बीडमध्ये सवय लागली त्यांना, संकट आलं की पाया चपला सहित पाय पडायचा मराठ्याचे, आणि एकदा गेलं की गुरुगुरु सुरू करायची. तेव्हा मराठा एक नव्हता बाळा हो, आता एक आहे. तुम्ही किती दिवस अन्याय सहन करता बघतो आम्ही सुद्धा. आम्हाला धनंजय मुंडे कोण खरं प्रामाणिक सांगतो मी, अपेक्षाच नव्हती, कारण ते जातीवाद करत नाहीत ही बीड जिल्ह्यात त्यांच्याबद्दल चर्चा आहे. मी एकटा म्हणतोय, मराठ्यांच्या बद्दलच त्यांची वेगळी भूमिका असू शकते, पण माझी भूमिका तरी होती धनंजय मुंडे कधीच जातीवाद करू शकत नाही, ते मराठ्यांचा उपकार जाणते. त्यांनी तसं बोलून नाही दाखवलं आलं. ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मराठा समाजाने मला तारलेलं आहे.
ते मराठ्यांचा उपकार विसरत नाहीत ही भूमिका होती. पण कालपासून असं वाटायला लागलंय की त्यांचे कार्यकर्ते पोस्ट टाकायलेत मराठ्यांच्या विरोधात, हल्ले करायला लागले. कालपासून असं वाटायला लागले, अरे ही कोणचा उपकार फेडायला लागले तुम्ही? दोघं पण बहीण भाऊ अगोदर पाय पडायचे त्यांच्या व्यासपीठावर मोजून बघा, फक्त हे दोघंच आहेत बहीण भाऊ, बाकीच्या मोजा शेकडो मराठ्यांचे आमदार आहेत. याच्यासाठी मराठ्यांनी तुम्हाला मोठं केलं का? मग त्या व्यासपीठावर बसलेल्यांनी त्यांना पश्चाताप यायला लागलाय. मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, त्यांना पश्चाताप यायला लागला, ते मला फोन करायलेत व्यासपीठावर बसून चूक केली काय म्हणतेत. त्यातल्या पंचवीस टक्के लोकांचे मला आतापर्यंत फोन आलेत, आपल्याच जातीवर उलटायला लागले ते आता. याच्यासाठी नाही मोठं केलं. ठीक आहे, आता वेळ निघून गेली, तुम्ही लागले गुरगुर करायला. आहेच विधानसभा पुढं, थांबवा तुमच्या लोकाला. थांबवत असले असले शाने तर आमच्या नरडे दिवस आम्ही सहन करू. आता आम्ही एकात आम्ही नसतो सहन करत, जाहीर सांगायलो आहे मीडियाच्या माध्यमातून, आम्ही नसतो सहन करत. आता एकदा दोनदा चारदा शंभर एक चुका होऊन देऊ. तुमच्या एका जिल्ह्यात लोक असताना आजूबाजून माझे, मला तर नवीन धमकी आली आता, मला मारून टाकणार आहे ती. मला बेट्या तू अंड्यातून बाहेर नाही निघाला, तू माझ्या गाडीच्या पुढे मग सांगतो तुला कचका मी कसा आहे. आणि माझं संरक्षण करायला सहा करोड मराठा इथं. माझ्या अंगाला जर गोळी बी चाटून गेली ना, त्या रंगाचे जातच राज्यात शिल्लक नाही ठेवायचे मराठी. साधं सोपं समजू नका तुम्ही, ते झालं ते मागं होता अन्याय सहन केला आम्ही. कारण मी काय वाईट नाही करत, गोरगरीब मराठ्यांसाठी जीव जाळतोय माझा. माझ्यावर आलेला संकट माझा समाज झेलायला तयार आहे. माझा समाज सहनच करू शकत नाही, सहनच. आणि मला सांगते बिडात येऊन देणार नाहीत मला, मला बिडात नाही येऊन देणार. मी तर आता रोज बीडमध्ये जाणार आहे, रोज येऊन देणार नाहीत ना तुम्ही. त्या पट्ट्यांच्या हे ध्यानात नाही, आपल्या नेत्याला सुद्धा राज्यात फिरायचंय. तुम्ही गुंडगिरी कराल, आमच्यात बेले खुंकार आहेत, तुम्ही मला बिडात नाही येऊ देणार, दादागिरी करणार, गुंडगिरी करणार. तुमच्या नेत्याला राज्यात फिरायचंय दोघाला. आमचे सगळीकडेच लोक आहेत, मग तुम्ही इकडे गुंड आहेत, आमचे लय खुंकार आहेत, तुम्हाला दिसतील. मग तुम्ही एकदा माझ्यावर हात उघडून बघा, मग पुणे मुंबईला काय, संभाजीनगरला काय, अहमदनगरला काय, सांगली साताऱ्याला काय, तुम्हाला दिसल मग राज्यात काय. माझ्यावर किती समाज प्रेम करतो मग तुम्हाला दिसल. तुम्हाला आजमावायचं तर आजमावून बघा, बघूयात ते त्यांच्या लोकांना दापीत आहेत का बहीण भाऊ, नसता त्यांना कळलं मला आजमावण्याचे किती वाईट परिणाम झाले हे त्यांच्या लक्षात येईल.
तर हे होते जरांगे पाटील. आणि येत्या काळात मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांचा कायदा जर सरकारने लागू नाही केला तर मराठा समाज हा विधानसभेमध्ये उतरेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.